मंत्रालयामध्ये एकही बैठक लागलेली नव्हती आणि ती बैठक खऱ्या अर्थाने तुमच्या सर्वांच्या, माझ्या मातंग समाजाच्या आई बहिणीच्या आणि माझ्या भावांच्या आशीर्वादामुळं आपल्याला ते बैठक लावण्याचं भाग्य मला लाभलं. मी एवढा फार मोठा कार्यकर्ता नाही किंवा नेता म्हणून मी वावरत नाही, सर्वसामान्य एक लहुजी सैनिक म्हणून माझ्या देशातल्या आणि मातंग समाजाच्या ह्या सर्व विविध मागण्यासाठी मी काम करतो आहे. मी कुठल्या मोटार गाडीमध्ये जात नाही, मला जसं मिळेल तसं प्रवास करून माझ्या मातंग समाजाला न्याय देण्याचा दृष्टिकोन माझा आहे, तो मानस माझा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये देखील आपण Bhartiya Navnirman lahuji सेनेचे ध्येयधोरण किंवा त्यांच्या विचाराची आचरण आचार विचार हे जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण गायकीच्या माध्यमातून काम कराल ही देखील मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण तुमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते, तुमच्यासारखे प्रामाणिक गायक या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये झाले पाहिजे, तरच आणि तरच मातंग समाजामध्ये जे काही कार्यकर्ते, प्रामाणिक काम करणारे कार्यकर्ते, त्यांना एक ऊर्जा प्रदान होते, ऊर्जा निर्माण होते. आणि म्हणून खरंच आपलं करावं तेवढं कौतुक कमी आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी एवढंच मी सांगू इच्छितो, या ठिकाणी माझं पहिलं गीत झालं आणि अनेक गीत तुम्ही कराल आणि दुसरे इतरही शाहीर करतील, परंतु त्यांची मानसिकता ही खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी जपण्याचा आणि समाजाच्या कार्यकर्त्याला एक ऊर्जा प्रदान करण्याचा एक मानस असतो आणि ते तुम्ही करून दाखवले. या खऱ्या अर्थाने मी आजच्या या निमित्तानं मी तुमच्या साक्षीने आणि माझ्या ताई असतील, माझ्या आई असतील, या भारत देशातल्या शोषित पीडित जनतेच्या वतीने आणि माझ्या तमाम भारतीय नागरिकांच्या वतीने मी एक शपथ घेतो आणि ही शपथ घेऊन Bhartiya Navnirman lahuji सेनेची मी स्थापना केलेली आहे. शपथ, मी जगेन तर देशासाठी, देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी. मी जगेन तर देशासाठी, अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी. मी मरेन तर देशासाठी, अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी. ही शपथ घेऊन भारत देशातल्या तमाम नागरिकांच्या न्याय हक्कासाठी, नागरिक जे विविध समूहातील पीडित नागरिक आहेत त्यांना न्याय देण्याचा माझा दृष्टिकोन आहे, मानस आहे. आणि मी हे काम माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत मी सातत्यपूर्ण निस्वार्थपणे मी काम करीत राहीन. एवढंच मी तुम्हाला आजच्या या भेटी दरम्यान आश्वासन देतो. इतर नेत्यासारखा मी नेता नाही किंवा एखादा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना समाजाच्या समाजा समाजामध्ये जाऊन संघटना शाखा ओपनिंग करणे आणि त्यानंतर राजकारणात जाणे हा माझा मानस नाही. कारण राजकारणात गेलेला माणूस समाजाला न्याय देऊ शकत नाही हे मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. गेली पंचवीस ते तीस वर्षापासून मी कार्य करत असताना माझ्या घर संसाराची कसल्याच प्रकारची पर्वा न करता माझी पत्नी, माझी मुलं मला हे सहकार्य करतात म्हणून तुमची सेवा करण्याचं मला भाग्य लाभलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात देखील माझा माझं कुटुंब माझ्यासोबत आहे आणि तुमच्यासारखे विचारवंत, तुमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते हे देखील माझ्यासोबत आहेत, म्हणून मला एक आगळी वेगळी ऊर्जा निर्माण होते. त्यानिमित्तानं मी एवढंच बोलून या आज पुन्हा एकदा आपलं माझी माझ्या सामाजिक कार्याची दखल घेऊन जे काही तुम्ही गीत बनवलं आणि ते जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने आज झालेलं आहे. एवढंच बोलून मी तुमचं आजच्या भेटीदरम्यान तुमचं स्वागत करण्यासाठी मी खास प्रत्यक्ष करून आलेलो आहे. या निमित्तानं तुमच्या देखील गायकीला, तुमच्या विचाराला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही भविष्यामध्ये प्रगतीपथावर जावं ही देखील मी माझ्या वतीनं आशीर्वाद देतो, कारण तुमच्यापेक्षा थोडा तरी मी मोठा आहे म्हणून तुम्हाला मी आशीर्वाद देतो असं मी माझं मत व्यक्त करतो आहे. आणि म्हणून एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सर्व भारतीय नागरिकांना आणि सर्व भारतीय पीडित नागरिकांना देखील आणि माझ्या मातंग समाज आणि व तसेच माझ्या देशातील पीडित शोषित जनतेला देखील या आजच्या या निमित्ताने मी माझा क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णा.